Dharmik man ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कोल्हापूरला आल्या तुळजाभवानीची वटी भरायला. वटी घेतलेली आहे. तर मंदिरमध्ये सुद्धा मी आलेले आहे. इथं बघू शकता, इतकं छान मस्त मंदिर आहे हे. कोल्हापूरमध्ये अगदी छान मंदिर आहे तुळजाभवानीचं. तुम्हीसुद्धा जावा. कुळदेवता जर तुळजाभवानी असेल तर नक्कीच जावा तुळजापूरला. तर असं माताचं मंदिर आहे. माता आत बसलेली आहे. वटी भरताना मी व्हिडिओ घेतला नाही आहे. वटी भरून झाल्यानंतर थोडंसं दाखवायचं म्हटलं. माताचं दर्शन तुम्हीसुद्धा घ्यावं. तर असं बाहेर मंदिर इतकं छान मस्त आहे. 3-4 मजली मंदिर आहे हे. नक्कीच तुम्हीसुद्धा जाऊन मंदिरला जाऊन वटी भरून या. खूप छान मंदिरसुद्धा आहे तुळजाभवानीचं. आणि बुधवारी चैत्र महिना संपतो, त्याच्या अगोदर तुम्ही जाऊन मंदिरमध्ये वटी नक्कीच भरून या. अगदी मस्त छान मंदिर आहे माताचं. मी सकाळीच आलेली तर वटी भरून पूर्ण झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अमावस्येच्या आत नक्कीच आपल्या कुळदेवीची वटी भरून घ्या. तर माताला नमस्कार करून मी जात आहे परत. तुम्हीसुद्धा नक्कीच जाऊन तुमच्या कुळदेवीला वटी भरून या. असं छान मस्त मंदिर आहे. परत एकदा मी माताला दाखवत आहे. तर व्हिडिओ आवडला की लाईक शेअर करा. असंच काही धार्मिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, धन्यवाद.